आज आपण या मराठी शब्दांचं इंग्रजी स्पेलिंग तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. पाहायचं, तुम्हाला स्पेलिंग पाठ करायची गरजच नाही, फक्त तुम्ही एवढं पाठ करायला पाहिजे. आवाज आता आहे, ल चा आवाज आहे एल, वेलांटी ई चा आवाज आहे I, L I, म ला एम, पहिली वेलांटीला आय, ट ला T, LIMIT, LIMIT, limit म्हणजे मर्यादा. सिव्हिल, स ला सी, पहिली वेलांटीला आय, व ला व्ही, पहिली वेलांटीला आय, म्हणजे ई चा आवाज आय आहे इथं. ल चा आवाज L, CIVIL, civil म्हणजे नागरी. हॉटेल, ह चा आवाज आहे एच, ऑ चा आवाज आहे ओ, ट चा आवाज टी, एका मात्र्यासाठी म्हणजे ए चा आवाज आहे ई, ल चा आवाज आहे L, HOTEL hotel, HOTEL hotel म्हणजे हॉटेल. नॉवेल, नॉवेल म्हणजे कादंबरी. न चा आवाज आहे एन, ऑ ला ओ, ऑ चा आवाज आहे ओ, व चा आवाज व्ही, इथं एका मात्र्यासाठी म्हणजे ए चा आवाज आहे ई, ल चा आवाज एल, NOVEL, novel म्हणजे कादंबरी. फॉरेस्ट, फॉरेस्ट म्हणजे जंगल. फ चा आवाज आहे एफ, ऑ ला ओ, र चा आवाज आर, एका मात्र्याचा म्हणजे ए चा आवाज आहे ई, स चा आवाज एस, ट चा आवाज T, FOREST, forest म्हणजे जंगल. कॉमेट, क चा आवाज आहे सी, ऑ चा आवाज ऑ, ऑ, ऑ चा आवाज आहे ओ, म चा आवाज एम, एका मात्र्याचा आवाज म्हणजे ए चा आवाज ई, ट चा आवाज T, COMET, comet म्हणजे धूमकेतू. प्रॉफिट, प्रॉफिट म्हणजे नफा. प चा आवाज आहे पी, इथं पाय मोडलेला आहे म्हणजे र चा आवाज आहे PR, PR, ऑ ला ओ, PRO, फ चा आवाज आहे एफ, पहिली वेलांटीला म्हणजे ई चा आवाज आहे आय, ट चा आवाज T, PROFIT, profit म्हणजे नफा. लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र. ल चा आवाज एल, ऑ ला ओ, ज ला जे, बघा, प्रॉफिट म्हणजे नफा. प चा आवाज पी, प चा पाय मोडलेला आहे म्हणजे प्र, प्र, प्र मध्ये र चा आवाज आहे. पाय मोडलेला र चा आवाज आर, अ, अ, अ ला ओ, फ चा आवाज एफ, पहिली वेलांटीला आय म्हणजे ई चा आवाज आय, ट चा आवाज T. PROFIT, profit म्हणजे नफा. लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र. ल चा आवाज एल, अ ला ओ, ज ला जी, पहिली वेलांटीला आय, क ला सी, म्हणजे ई चा आवाज I. LOGIC, logic म्हणजे तर्कशास्त्र. हॅवक, हॅवक म्हणजे कहर. ह चा आवाज आहे एच, ए, ए ला ए, अ ला ओ, ए ला ए, व ला व्ही, अ ला ओ, क चा आवाज आहे सी. HAVOC, havoc म्हणजे कहर. मॅजिक म्हणजे जादू. म चा आवाज आहे एम, ए ला ए, ज ला जी, पहिली वेलांटीला आय, क ला सी. MAGIC, magic म्हणजे जादू. पॅरेंट, प चा आवाज पी, प ला पी, ए ला ए, र ला आर, एका मात्र्यासाठी ई म्हणजे ई चा आवाज, ए चा आवाज ई, सॉरी, ए चा आवाज ई, न ला एन, ट ला T. PARENT, parent म्हणजे पालक. प्लॅनेट, प ला पी, प ला ल जोडलेला आहे एल, ए ला ए, न ला एन, एका मात्रासाठी ई म्हणजे ए चा आवाज ई, ट चा आवाज T. PLANET, planet म्हणजे ग्रह. बघा, रेस्ट्रिक्ट म्हणजे मर्यादित करा. र चा आवाज आर, र ला आर, एका मात्र्याला ई, स ला एस, स ला ट जोडलेला आहे, ट ला टी, ट ला इथं बघा पाय मोडलेला आहे म्हणजे र चा आवाज आहे. रेस्ट्री म्हणजे इथं पाय मोडलेला र चा आवाज आर, पहिली वेलांटीला आय, क चा आवाज सी, ट ला T. RESTRICT, restrict म्हणजे मर्यादित करा. एक्सीड, ई, क आणि स जोडले की एक्स येतो जास्तीत जास्त. EXCEED, exceed म्हणजे जास्त. डिस्ट्रिक्ट, ड ला डी, पहिली वेलांटीला आय, स ला एस, ट ला टी, र ला आर, पहिली वेलांटीला आय, क ला सी, ट ला टी. किती सोपं आहे बघा. DISTRICT, district म्हणजे जिल्हा. पेंटोमिनो. पेंटोमिनो म्हणजे पाच चौरसांची घडण. पिक्टोग्राफ म्हणजे चित्रालेख. पहा शब्द कोण, पिक्टोग्राफ म्हणजे चित्रालेख. तुम्ही कोणताही शब्द घ्या, फक्त आवाज जर शिकला तर तुम्हाला कोणत्याही स्पेलिंगची गरज नाही पाठ करायची. सगळे स्पेलिंग तुम्ही मराठीतून इंग्रजीत सहज लिहू शकता. पहा इथं प ला पी, एका मात्रेला ई, न ला एन, ट ला टी, ओ ला ओ, म ला एम, पहिली वेलांटीला आय, न ला एन, ओ ला ओ. PENTOMINO, pentomino म्हणजे पाच चौरसांची घडण. पिक्टोग्राफ, प ला पी, पहिली वेलांटीला आय, क ला सी, ट ला टी, ओ ला ओ, ग ला जी. ग चा इथं पाय मोडलेला आहे म्हणजे र चा आवाज आहे. पिक्टोग्रा, ग्रा, ग र ए, कानाला ए म्हणजे आचा आवाज ए आहे. पिक्टोग्रा आ. फ चा आवाज इथं PH आहे. फ चा आवाज F पण आहे, फ चा आवाज PH पण आहे. PICTOGRAPH, pictograph म्हणजे चित्रालेख. इक्वेशन म्हणजे समीकरण. पॉझिटिव्ह म्हणजे धन. ईचा आवाज ई, क आणि व जोडले की QU. आणि इथं शन आहे. शनच्या अगोदर जर मात्रा असेल तर आवाज ए असतो. EQUA. आणि शेवटी या शब्दांच्या शेवटी जर शन जोडलेला असेल तर त्याला TION पाठ करून ठेवा तुम्ही. शनला TION, SHIOS काय म्हणायचं नाही. शन म्हणजे TION शन. EQUATION, equation म्हणजे समीकरण. पॉझिटिव्ह, प ला पी, ऑ ला ओ, झ चा आवाज आहे एस, पहिली वेलांटीला आय, ट ला टी, पहिली वेलांटीला आय, व आणि ह जोडले की व्ही. इथे शेवटी आवाज आहे ई चा, अ चा आवाज आहे E. POSITIVE, positive म्हणजे धन. बघा, हॉस्टेल, हॉस्टेल म्हणजे वसतिगृह. ह ला एच, आ ला ओ, स ला एस, ट ला टी, एका मात्र्यासाठी ई, ल ला L, HOSTEL, hostel म्हणजे वसतिगृह.